जैन धर्मातील 24व्या तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांच्या जन्मकल्याण निमित्त अमरावतीत साजरा होतोय एक भक्तिमय सेवाभावी सप्ताह. जैन संस्कार युवा मंच आणि JPP Jain महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू आहे महावीर जन्म कल्याण सप्ताह. पाहूया विशेष भक्तिपर आणि प्रेरणादायक रिपोर्ट. भगवान महावीरांचे विचार म्हणजे संयम, अहिंसा आणि तपश्चर्या. या विचारांचा प्रचार करण्यासाठी जैन संस्कार युवा मंच आणि JPP Jain महिला फाउंडेशन amravati यांनी 4 एप्रिलपासनं महावीर जन्मकल्याण सप्ताह सुरू केलाय. हा सप्ताह 10 एप्रिलपर्यंत विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे.
मनीष जी सिंघवी एवं शोभा जी मुणोत, आपसे मेरा अनुरोध है कृपया मंच के समीप आ जाए एवं स्वागत।
महेंद्र भैया थोड़ा साइड से।
और अगले क्रम के लिए श्री नवीन जी साहब चौरडिया के स्वागत के लिए यहाँ पर मैं आमंत्रित करना चाहूँगी जैन संस्कार युवा मंच की ओर से हरीश जी गांधी पूर्व अध्यक्ष एवं कोमल जी बोथरा अभी हमारे बीच में पधार नहीं पाए हैं, तो मैं अनुरोध करना चाहूँगी सो लता जी, लता आंटी।
या आठवड्यात वीरप्रसाद वितरण, वीर प्रदक्षिणा, मैत्री प्रसाद आणि भक्ती संध्या यांसारख्या कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळत आहे. 5 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या वीर स्पर्शना भक्ती संध्या या विशेष कार्यक्रमाने भाविकांच्या मनात भक्तिभाव आणि शांततेचा अनुभव दिलाय.
गर्भ में आए जब महावीर जी गर्भ में आए, देवों ने रतन लुटाए, देवों ने रतन लुटाए, इंद्रों ने तेरा नमन किया महावीर जी, इंद्रों ने तेरा नमन किया महावीर जी, त्रिशला के राजकुंवर जपू जिनवर जिनवर, दया कर दया कर वीर मेरे महावीर मेरे। एक बार महिला फाउंडेशन एक बार मिलकर के 1 2 3 4।
या भक्ती संध्येला प्रसिद्ध गायक देवीचे जैन आणि त्यांच्या साथी कलाकारांनी भक्तिगीतांनी रंगत आणली. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक सांस्कृतिक भवन amravati येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली आहे. नवीन चोरडिया, ॲडव्होकेट विजय बोथरा, सुदर्शन जैन, रजनीश कोठारी, लालचंद भन्साली या मान्यवरांनी आपली उपस्थिती नोंदविली. यावेळी आमदार संजय खोडके, सुलभा खोडके आणि रवी राणा हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि माळा देऊन सन्मान करण्यात आला. संपूर्ण सप्ताहभर जैन समाजातील भाविकांमध्ये मोठा उत्साह आणि भक्तिभाव पाहायला मिळत आहे.
एक बार जितने लोग बैठे हो, amravati में जन्म कल्याण का, amravati में जन्म कल्याण का अवसर आया, देखो आज ये मैं तो झूम झूम नाचूं। अवसर आया देखो आज मैं तो झूम झूम नाचूं। amravati में जन्म कल्याण का, amravati में जन्म कल्याण का अवसर आया देखो आज मैं झूम झूम नाचूं। अवसर आया देखो
भगवान महावीरांचे जीवन हे संयम, समता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. अमरावतीत साजऱ्या होणाऱ्या या सप्ताहात या शिकवणीचा प्रसार होताना दिसून येतोय.